नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सरकारने कर्मचाऱ्यांच्या या दोन भत्त्यात केली वाढ, त्यामुळे पगारात देखील होणार वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घर भाडे भत्ता, महागाई भत्ता आणि वेतन आयोग या त्यांना खूप महत्त्व आहे, कारण या तीनही गोष्टींचा परिणाम त्या कर्मचाऱ्यांच्या पगारावर होत असतो. त्यातील महागाई भत्त्याच्या दृष्टिकोनातून बघितले तर केंद्र सरकारने अलीकडेच महागाई भत्त्यात वाढ केली होती. साधारणपणे होळीच्या अगोदर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हा छेचाळीस टक्के वरून पन्नास टक्के इतका करण्यात आलेला होता व एवढेच नाही तर हा वाढीव महागाई भत्ता एक जानेवारी ते तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आला आहे व त्यासोबतच कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता व वाढीचा लाभ देखील मिळालेला आहे. यासोबतच आता केंद्र सरकारच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी देण्यात आली असून ती म्हणजे आता कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठीचा भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा सरकारकडून वाढवण्यात आलेली आहे. कार्मिक मंत्रालयाने एका आदेशात दिली ही माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून मुलांच्या शिक्षणासाठीचा भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा वाढवण्यात आली असून त्यासंबंधीचा आदेश कार्मिक मंत्रालयाने सोमवारी काढला आहे. या आदेशात कार्मिक मंत्रालयाने दोन हजार अठराच्या मार्गदर्शक तत्वांचा हवाला देत म्हटले आहे की सुधारित पगारातील महागाई भत्ता जेव्हा पन्नास टक्क्यांनी वाढतो तेव्हा मुलांच्या शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा पंचवीस टक्क्यांनी वाढते असे आदेशात नमूद केले आहे. पुढे कार्मिक मंत्रालयाने सांगितले की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे मुलांच्या शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाच्या रकमेबद्दल देखील माहिती मागव-, मागवली जात आहे. आता त्यानुसार मुलांच्या शिक्षण भत्त्याच्या प्रति महिना दोन हजार आठशे बारा पॉईंट पाच रुपये आणि वसतिगृह अनुदान आठ हजार चारशे सदतीस पॉईंट पाच रुपये प्रति महिना असेल. तसेच काही विशेष परिस्थितीमध्ये या रकमेत बदल होऊ शकतो असे देखील नमूद करण्यात आले आहे. विशेष म्हणजे आता याबाबत सुधारणा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार असल्याची माहिती देखील मंत्रालयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून होळीच्या अगोदरच महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्केपर्यंत वाढवण्यात आला असून ही वाढ एक जानेवारी ते तीस जून पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे व त्यासोबतच कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता वाढीचा लाभ देखील दिला जात आहे. त्यामुळे नक्कीच आता केंद्र सरकारच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आल्यामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. धन्यवाद.